महंतांनी जर समजा त्यांना यापुढेही समाजा समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करीत असले, आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असले, तर त्यांनी पवित्र भगवानगडाची गादी सोडावी.
बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मास्टरमाइंड असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्यानं त्यांचा देखील मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सातत्यानं होतीये. या पार्श्वभूमीवर भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतलीय. त्यामुळे नामदेव शास्त्री यांची सर्व स्तरातून टीका होतीये. दरम्यान आता मुंडे यांना उघड पाठिंबा देणं नामदेव शास्त्री यांच्यात चांगलंच अंगलट आलंय. तर झालं नेमकं असं, पुण्यातील देहू येथील भंडारा डोंगरावर अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं येत्या सात फेब्रुवारीला महंत नामदेव शास्त्री यांचं कीर्तन ठेवण्यात आलं होतं. परंतु नामदेव शास्त्री यांनी मयत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याची आणि धनंजय मुंडे यांची या प्रकरणात पाठराखण केल्यानं मराठा समाज आक्रमक झालाय. त्यामुळे भंडारा डोंगरावर जाऊन तेथील कमिटीशी संवाद साधून निवेदन दिलं. नामदेव शास्त्रींचं कीर्तन रद्द करावं, अन्यथा त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं निवेदनात म्हटलं होतं. वास्तविक पाहता सांप्रदायिक क्षेत्रातील महाराज लोकांनी जातीपासून, पुढारी लोकांपासून, गुन्हेगारी करणाऱ्या लोकांपासून चार हात लांब दूर राहिलं पाहिजे. परंतु हे महाशय आरोपींना निकटवर्तीय म्हणणाऱ्या लोकांना सांप्रदायिक क्षेत्रात असता तर संत झाला असता अशी उपमा देतात. हे महाराष्ट्राच्या साधू संतांच्या भूमीला कधीच पटणारं नाही. महाराष्ट्राच्या संत परंपरेला नामदेव सानप यांनी काळीमा दिलाय. त्यामुळे त्यांचं कीर्तन पुरोगामी आणि संतांच्या भूमीमध्ये करण्यास त्यांना कोणताही अधिकार नाही. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज संस्थान यांनी त्यांचं कीर्तन प्रवचन रद्द करावं अशी विनंती अखंड मराठा समाज यांच्या वतीनं करण्यात आली होती. त्यानंतर मंदिर प्रशासनानं त्वरित त्याची दखल घेत सात तारखेचं महंत नामदेव शास्त्रींचं कीर्तन रद्द केलंय. त्यामुळे आरोपींचं समर्थन करणं नामदेव शास्त्री यांना चांगलंच भोवलं असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.